कॅल्क्युलेशन असं म्हणतं शिवराम बाबा, योगेश बाबा, की तुम्ही ज्या लोकांमध्ये राहतात ना, तुमचं इन्कम त्या तुमच्या सभोवतालच्या लोकांवर डिपेंड करतं आणि तुमचं इन्कम तेवढंच असतं. तुमची जी जवळची 5 मित्र आहेत ना, त्यांचं ॲव्हरेज इन्कम तुमच्या आयुष्यात असतं. म्हणून कधी संगत करत असताना मोठ्याची करा. घडलेला प्रसंग सांगतो. धीरूभाई अंबानींच्या आयुष्यातला प्रसंग आहे. धीरूभाई अंबानी ज्यावेळेस करोडपती नव्हते, एवढी प्रॉपर्टी नव्हती. आज भारतातले सर्वात श्रीमंत कुटुंब म्हणजे अंबानी परिवार आहे. आणि अंबानी परिवाराचे जे प्रामुख्याने ज्यांनी या कुटुंबाला वरती आणलं ते म्हणजे धीरूभाई अंबानी. धीरूभाई अंबानी ज्यावेळेस त्या ठिकाणी एका कंपनीत काम करायचे, त्यांना पगार होता 15 रुपये. किती? जुनी गोष्ट आहे, 15 रुपये पगार होता. आणि 15 रुपये पगार असताना धीरूभाई अंबानीचा रोजचा एक नियम होता. त्या ठिकाणी कंपनीमध्ये टी ब्रेक झाला म्हणजे 10 मिनिटाचा ब्रेक भेटला चहा पिण्याकरता, की सर्व लोक त्या कंपनीच्या कॅन्टीनमध्ये जाऊन चहा प्यायचे. मात्र धीरूभाई अंबानी त्या कंपनीच्या बरोबर समोरच्या साईडला रोडाच्या पलीकडे एक 3 स्टार हॉटेल होती, त्या हॉटेलमध्ये जाऊन चहा प्यायचे. मग बाकीच्या लोकांच्या पोटात दुखायचं, नाहीतरी कोणाचं चांगलं व्हायला लागलं की ऑटोमॅटिक आपलं पोट दुखायला लागतं, नाही का? डॉक्टरला विचारलं, डॉक्टरांनी विचारलं, डॉक्टरला एकाने विचारलं, म्हणजे डॉक्टर साहेब पोट दुखतो, म्हणे किती दिवसापासून? म्हणे बाजूच्यानी बंगला बांधला तेव्हापासून. ही आपली कंडिशन आहे. लोकांच्या पोटात दुखायला लागलं, लोकांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणे का रे याला 15 रुपये पगार आहे, आपल्याला 15 रुपये पगार आहे, हा रोज 3 स्टार हॉटेलमध्ये चहा पिण्याकरता जातो, आपण इथं चहा पितो, याची काय बापदादाची एवढी प्रॉपर्टी आहे का? असं 2-4 लोकांमध्ये त्या ठिकाणी भाष्य झाल्यानंतर एका व्यक्तीला राहवलं नाही म्हणून त्या व्यक्तीनं धीरूभाई अंबानीला थांबवलं आणि थांबवल्यानंतर विचारलं, म्हणजे धीरूभाई एका प्रश्नाचं उत्तर द्या, का हो तुम्हाला ना आम्हाला पगार सारखा आहे, तुम्हाला 15 रुपये आम्हाला 15 रुपये, टी ब्रेक झाला की आम्ही कॅन्टीनमध्ये चहा प्यायला जातो, टी ब्रेक झाला की तुम्ही त्या हॉटेलमध्ये 3 स्टार प्रॉपर्टीमध्ये चहा प्यायला जातात, मला सांगा चहामध्ये काही फरक आहे का? म्हणले अजिबात नाही. म्हणे क्वांटिटीमध्ये काही फरक आहे का? म्हणे अजिबात नाही. म्हणे ग्लासमध्ये काही फरक आहे का? म्हणले अजिबात नाही. म्हणे टेस्टमध्ये काही फरक आहे का? म्हणले अजिबात नाही. मग तिथे चहा कितीला आहे? म्हणे 3 रुपयाला. आपण कॅन्टीनमध्ये पितो 50 पैशाला, मग 50 पैशाचा चहा सोडून तुम्ही 3 रुपयाचा चहा प्यायला का जातात? धीरूभाई अंबानीनं दिलेलं उत्तर गोड आहे. धीरूभाई अंबानी म्हणतात 50 पैशाचा चहा पिण्याकरता 15 रुपये महिन्याला कमवणारे वर्कर येतात, मी 3 रुपयाचा चहा जिथं प्यायला जातो तिथं 15 रुपये कमवणारे नाही, महिन्याला करोड रुपये कमवणारे त्या ठिकाणी येतात. आणि ज्यावेळेस 3 रुपयाचं कुपन घेऊन त्यांच्या बाजूला जाऊन बसतो तर त्या करोडोच्या गोष्टी माझ्या कानावर येतात, कारण जोपर्यंत मी करोडोच्या गोष्टी कानावर ऐकत नाही तोपर्यंत मी आयुष्यात कधी करोडपती होऊ शकत नाही. म्हणजे माणसाच्या आयुष्यात जर महत्त्वाचं काही असेल तर ती काय आहे? संगत. करोडपतीच्या संगतीत राहणार तर करोडपती होणार, श्रीमंताच्या संगतीत श्रीमंत, गरीबाच्या संगतीत गरीब आणि भिकाऱ्याच्या संगतीत भिकारी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग तसं भगवंताची जर प्राप्ती करून घ्यायची असेल तर संग महत्वाचा आहे. संग करायचा संतांचा, संतांचा संग झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद
देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संता विण प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही.